कुंभमेळा बारा वर्षांनीच का आयोजित केला जातो? प्रयागराजमध्ये बारा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कुंभमेळ्याची सुरुवात झालेली आहे. हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि प्राचीन परंपरांपैकी एक म्हणजे कुंभमेळा. कुंभमेळा आयोजित करण्यामागे काही पौराणिक, धार्मिक आणि खगोलीय कारणे आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊन दर बारा वर्षांनी कुंभमेळा का होतो ते पाहूया. कुंभमेळा का आयोजित केला जातो? कुंभमेळ्याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. त्यातील एक महत्त्वाची कथा म्हणजे समुद्रमंथन. देव आणि दैत्यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केले होते. त्यावेळी अमृत कलश बाहेर आला. पण तो दैत्यांपासून वाचवण्यासाठी देव तो अमृत कलश घेऊन पळू लागले. तेव्हा अमृताचे काही थेंब जमिनीवर पडले. ते अमृत थेंब जिथे पडले ती ठिकाणं आहेत हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. म्हणून या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. अमृताचे थेंब हरिद्वारच्या ब्रह्मकुंडात, उज्जैनमध्ये शिप्रा नदीच्या काठावर आणि नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या किनारी पडला होता. कुंभमेळ्याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. कुंभमेळ्याचा मुख्य उद्देश आहे भक्तगण किंवा श्रद्धाळूंची आत्मशुद्धीची एक संधी देणे. अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात शाही स्नान केल्यामुळे आत्मशुद्धी होते. पापांचा नाश होऊन मोक्षप्राप्ती होते. कुंभमेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केलं जातं. कुंभमेळा म्हणजे साधू संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान, भक्ती आणि सेवा यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. कुंभमेळा दर बारा वर्षांनी का होतो? कुंभमेळ्याच्या तारखा खगोलीय घटनांवर आधारित असतात. गुरुग्रह आणि सूर्याची स्थिती यांचा कुंभमेळ्याशी मोठा संबंध आहे. जेव्हा गुरुग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीमध्ये असतो, तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो. गुरुग्रहाला त्याच्या कक्षेत बारा वर्षांचा कालावधी लागतो. म्हणून कुंभमेळा दर बारा वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. ज्योतिषशास्त्रात बारा राशी असतात. या बारा राशी बारा महिने दर्शवतात, ज्या वेळ आणि मानवी जीवनाशी संबंधित आहेत. कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो. त्याचबरोबर बारा वर्षांचे चक्र मानवी जीवनात एक विशेष ऊर्जा परिवर्तन करतं. हा कालावधी आत्मशुद्धी, श्रद्धा आणि ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.